एकादशीच्या निमित्तानं विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेण्यासाठी आलेल्या बापलेकावर दुर्दैव कोसळलं. दर्शनानंतर काढलेला सेल्फी हा त्यांचा अखेरचा क्षण ठरेल याची कल्पनाही त्यांना नव्हती. भंडी शेगाव येथे झालेल्या अपघातात वडिलांचा जागीच मृत्यू झाला, तर मुलगा गंभीर जखमी आहे. इंदापूर तालुक्यातील भोपळी येथील दत्तात्रेय नागनाथ अभंग वय 34 आणि त्यांचा मुलगा आर्यन वय 11 सोमवारी एकादशीच्या दिवशी श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेण्यासाठी पंढरपूर येथे आले होते. त्यांनी चंद्रभागेत स्नान करून वाळवंटातील पुंडलिक मंदिरात दर्शन घेतले आणि सेल्फी काढला. त्यानंतर गावाकडे परत जात असताना भंडी शेगाव येथे बाजीराव विहिरीजवळ मागून आलेल्या टिप्पर क्रमांक MH 12 NX 8300 ने जोरदार धडक दिली. या अपघातात दत्तात्रेय अभंग यांच्या डोक्याला गंभीर मार लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांचा मुलगा आर्यन जखमी झाला असून त्याच्यावर पंढरपूरमधील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर टिप्पर चालकाने वाहन सोडून पळ काढला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला आहे.